पण मी तीन वर्षापूर्वी पॅरामेडिकलसाठी एक इन्स्टिट्यूट असावी असा प्रस्ताव सरकारकडे मांडला, पण त्याची पूर्तता होऊ शकली नाही. आपल्याकडे अजूनही बारावी पास झालेला किंवा विशेषतः नापास झालेला मुलगा ई सी जी काढतो तेव्हा मात्र अशा इन्स्टिट्यूटची गरज पडते. आणि त्याचं टोक हे Kinwat मध्ये एखादी नर्सिंग स्कूल सुरू व्हावं, जेणेकरून adiwasi मुली शिकू शकतील आणि चांगलं तंत्रज्ञान मिळेल, चांगल्या तंत्र आरोग्याचं तंत्रज्ञान मिळतील असा दृष्टिकोन ठेवून मी पण जवळपास दहा वर्षापासून प्रयत्न करतो, पण ते अजून होऊ शकलं नाही. अशा आपल्या आरोग्याची सिस्टीम आहे. अगदी ती मराठवाड्यापासून खरंच काही बाबतीत अजूनही दुर्लक्षित आहे. मी सर्व गोष्टी इथे सांगणार नाही, पण हे हिमनगाचं टोक आहे. महात्मा फुले योजना, या योजनेमध्ये सर्व नांदेडचे हॉस्पिटल आहे. मी जवळपास दोन वर्षापासून कलेक्टर साहेबांकडे एक मागणी करतो की मुखेडचं पुंडे सरांचं हॉस्पिटल यामध्ये इन्क्लूड का होऊ शकत नाही? जर स्नेक बाईट झालं तर त्यांना गव्हर्नमेंटमधून औषधं आणावे लागतात, कारण प्रायव्हेटचे महत्वाची आहे. या निमित्ताने मी अशोकराव साहेबांना आवाहन करेल की मराठवाड्याचं आरोग्य सुदृढ बनण्यासाठी, चांगलं होण्यासाठी आपण जरूर लक्ष घालावं. आणि सकाळ माध्यम हे तर नेहमीच असे प्रश्न ऐरणीवर आणत आहे, त्यांनीही याला वाचा फोडावी. या निमित्ताने पुन्हा एकदा मी सकाळचे आभार मानतो, आयोजकांचे आभार मानतो. मला इथे माझं मनोगत व्यक्त करायला संधी दिली. तुम्हा सर्वांना Kinwat ला येण्याचं निमंत्रण देतो. माहूरला दर्शनाला या आणि आमचाही प्रकल्प पाहायला या. माझ्याकडे एक मम्मी नावाची गाडी आहे, ती लाल कलरची आहे, अतिशय सुंदर गाडी आहे. रोज ती चार गावांमध्ये जाते, गरोदर बायांची तपासणी करते. त्यामध्ये महिला doctor उपलब्ध केली आहे. ज्या बाया Kinwat पर्यंत येऊ शकत नाही अशा बायांना तिथे सेवा दिल्या जातात. तर देणाऱ्याचे हजारो हात या कामाला लागलेले आहेत. बाबा आमटेंची प्रेरणा आणि तुमच्यासारख्या सर्वांचं प्रेम, आशीर्वाद, शुभेच्छा आणि मार्गदर्शन यामुळेच Kinwat चं काम पुढे गेलेलं आहे. <clears throat> माझ्या सोबतीला असलेले माझे सहकारी, माझ्या हॉस्पिटलमधला स्टाफ आणि बाकीच्या ॲक्टिव्हिटीजमधले सर्व सहकारी, या सर्वांचं ते फळ आहे. माझं एकट्याचं हे काम नाही, मी फक्त म्होरके आहे. पण या सर्व विचाराच्या मागे बाबा आमटेंची प्रेरणा आहे. त्यांचा पुन्हा उल्लेख करतो. तुम्हा सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.